मुळात महाराष्ट्रामध्ये सहा ते सात हजार एफ आय आर ॲट्रॉसिटीचे दाखल होतात दरवर्षी आणि माझं असं मत आहे की ॲट्रॉसिटी हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे, त्याच्यामध्ये कोणालाही बेल द्यायला नको. परंतु नितेश कराळे यांच्यावर जे प्रकरण दाखल झालेलं आहे एफ आय आर ॲट्रॉसिटीचा, तो पूर्णपणे खोटा असल्यामुळे त्यांना जामीन झालंच पाहिजे असं हे प्रकरण आहे. आणि ते आम्ही न्यायाधीशांना सांगितलं की साधारणतः चार एफ आय आर वेगवेगळ्या घटना एकाच ठिकाणी एकाच दिवशी झालेल्या, त्या बूथच्या जवळच झालेल्या, म्हणजे त्यांना प्रत्यक्ष मारहाण झाली ती घटना, त्यानंतर तिथे तुम्ही का गेले असं विचारणा केल्यावर पुन्हा एखादा एफ आय आर दाखल झालेला ती घटना, असे चार एफ आय आर एकाच ठिकाणी झालेले आहेत. आणि चौथा एफ आय आर या बाईंचा आहे, ज्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावर ॲट्रॉसिटी केली, मला शिवीगाळ केली. आता विशेष म्हणजे त्या शेवटच्या एफ आय आरचा उल्लेख कोणत्याही आधीच्या एफ आय आरमध्ये नाही किंवा अशी अशी घटना घडली. आज त्या बाईंनी कोर्टामध्ये सांगितलं की ही घटना म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला गेली तेव्हा सुरुवातीलाच नितेश कराळे यांनी विचारलं तुझी जात कोणती आहे, आणि तिथून ती घटना सुरू झाली. तर मग महाराणीच्या घटनेमध्ये त्या घटनेचा उल्लेख नाही. त्यामुळे ही घटना पूर्णपणे चुकीची, खोटी आणि राजकीय दबावाखाली त्या बाईंनी तक्रार दिलेली आहे. माझं असं मत आहे की ॲट्रॉसिटी कायदा अत्यंत गंभीर कायदा आहे आणि जे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब आहे त्यांचा वापर शस्त्राप्रमाणे राजकीय लोक करतात आणि खोटे एफ आय आर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मदतीने दाखल करतात, हे अत्यंत गंभीर आहे. याची दखल कोर्टाने सुद्धा घेतली पाहिजे असं मला वाटते. या प्रकरणामध्ये नितेश कराळे यांना जामीन झाला पाहिजे असा युक्तिवाद आम्ही केला आणि न्यायाधीश त्याच्यावर लवकरच निर्णय देतील. ई व्ही एमच्या संदर्भात शंका सुरुवातीपासून व्यक्त झालेल्या आहेत. लालकृष्ण अडवाणींनी सगळ्यात पहिले शंका व्यक्त केली, त्यानंतर प्रमोद महाजन यांनी व्यक्त केली, त्यानंतर नितीन गडकरी हे जेव्हा भाजपचे अध्यक्ष होते भारताचे तेव्हा त्यांनी सुद्धा जाहीरपणे या शंका व्यक्त केलेल्या आहेत. त्या शंका कायम आहेत आणि आता ई व्ही एम बद्दल त्या शंका सार्वत्रिक भारतातल्या सगळ्या लोकांना शंकास्पद वाटायला लागलेला अशा स्वरूपाचा वापर आहे. त्यामुळे शंका निरसन करून घेणं हा नागरिकांचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे असं मला वाटते. त्यामुळे माझं मतदान मी ज्यांना केलेलं आहे त्यांच्यापर्यंत जर पोचलेलं आहे की नाही याच्याबद्दलची गॅरंटी आणि शाश्वती नसेल तर ते मतदान मी केलेलं आहे त्या व्यक्तीला पोचत नाही तोपर्यंत ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याबद्दल व्यापक दृष्टिकोन सर्वोच्च न्यायालयाने घ्यायला पाहिजे. आधी एखादा न्यायालयाने निर्णय दिलेला आहे म्हणून आता आम्ही सगळ्यांनीच म्हणायचं की ई व्ही एममध्ये टॅम्पर होऊ शकत नाही, ई व्ही एममध्ये घोटाळाच नाही, असं नाही. भारतामध्येच नाही तर जगात कोणतंही तंत्रज्ञान घ्या त्याचा गैरवापर झालेला आहे. जगात कोणतंही यंत्र नवीन आलं की त्याचा गैरवापर झालेला आहे. ई व्ही एमचा सुद्धा गैरवापर होऊ शकतो हे आपल्याला मान्य करावं लागेल. तो कसा होतो, कुठे होतो याच्याबद्दलची शहानिशा मात्र न्यायालयाला जरूर करायला पाहिजे असं मला वाटतं.
संविधानावर लोकसभेमध्ये चर्चा सुरू आहे ही चांगली गोष्ट आहे. भारतीय समाजाचा एकूण सार्वत्रिक जो दबाव आलेला आहे की तुम्ही संविधान विरोधी काम करता, त्यामुळे आता संविधानावर चर्चा करणं हे अपरिहार्य झालेलं आहे सगळ्या राजकीय पक्षांना. पंतप्रधान सुद्धा संविधानावर बोलतात, मुख्यमंत्री सुद्धा संविधानावर बोलायला लागलेले आहेत आणि त्याचबरोबर विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा म्हणतात की विधानसभा हे लोकशाहीचं मंदिर आहे. ही चांगली प्रचिती त्यांना आलेली आहे. संविधानिक नीतिमूल्यावर त्यांनी काम करावं आणि यानंतर सुद्धा संविधानिक पद्धतीने वागण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर भारतामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण राहील.